तुझ्याशी बोलू, तुझ्याशी थोडस. तुझ्यासाठी बोलायला मला असं असं घ्यावं लागेल. काय बोलणार आहे? शिवस्मृती पहिल्यांदा मी पण ऐकणार आहे. शिवस्मृती, आपण पण त्याचं टाळ्यांच्या कडकडे त्याचं स्वागत करायचं आहे. टाळ्यांमध्ये कंजूसी काय होते माहिती आहे तुम्ही? 10 वाजता आज रविवार आहे, सगळ्यांच्या घरी काहीतरी बनलं असेल, 4 पायांचा 2 पायांचा, पण थोड्याशा टाळ्यांमध्ये कंजूसी करू नका. लहान मुलांचा कार्यक्रम, आपण उत्साह वाढवायचा आहे. माईक देऊ.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श पुत्र करून आपल्याला सदैव स्फूर्ती देणारा पोवाडा सादर करत आहे. स्वराज्य मोहामाजित जिजाबाईंच्या कुशीत शहाजींच्या पुत्र ते बालराजे जन्मले. भालफेक तलवार रणनीती घोडस्वारी डाव बाल कारभार नीट आणि शिकले. त्या लक्ष्मणाच्या मंदिरी साठी लालचा वकाई वय वर्ष 16वे स्वराज्य प्राण घेतले. रायगड सिंहगड राज्यगड शालगड मावळ्यांच्या साथीने ते किल्ले जिंकले. मुघल असो या आदिलशाही व असो निजामशाही, गणमी देणारे त्यांनी शत्रूला नमाविले. कल्याणकारी न्यायप्रिय अश्वाधिराज त्यांचा मानकर विजयले ते करून सोपविले जिजाऊंच्या शिवबाच छत्रपती झाले. सर्वस्व दैय गाहुनी स्वराज्य त्यांनी निर्मिले, स्वराज्य त्यांनी निर्मिले. सगळ्यांनी शिवगर्जनेसाठी उभे राहावे.
खरंच खूप सुंदर असं बोललेलं आहे. भरत पाटील यांच्याकडून हे विनंती येत आहे की वन्स मोर झालं पाहिजे. देवेश्रीनी दोन आपलं महाराजांचं नाव घेतलं, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज. देवेश्री, हे घ्यायचं आहे आपण. अमोल सकपाळ यांच्याकडून 50 रुपयाचं पारितोषिक.
कोणाकडून? गणेश वाडकर यांच्याकडून 100 रुपयाचा बल. हे पैसे फक्त पैसे नाही आहेत, हे त्यांचा सन्मान आहे त्यांचा. त्याच्यात 50 100 असं काही नाहीये. मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी.